तर शिवसेना खासदार sanjay raut यांनी पुन्हा एकदा बंडखोर आमदार आणि भाजपवर निशाणा साधलाय. यावेळेस त्यांनी देवेंद्र फडणवीस यांनाही सल्ला दिलाय. फडणवीसांनी या डबक्यात उतरून स्वतःची आणि भाजपची प्रतिष्ठा धुळीस मिळवू नये असं राऊत म्हणाले. तसंच ईडीला वाटलं तर त्यांनी मला अटक करावी असं आवाहनही sanjay raut यांनी दिलंय. तर या संपूर्ण प्रकरणी संजय राऊतांनी आज प्रतिक्रिया दिलेली आहे. फडणवीसांनी डबक्यात उतरू नये तर भाजपची प्रतिष्ठा धुळीस मिळेल. संजय राऊतांनी देवेंद्र फडणवीस यांना हा सल्ला दिला असून गुवाहाटीत बसून सल्ले देऊ नका असं सांगायलाही sanjay raut विसरलेले नाही.
त्यांनी आता सध्या जे डबकं झालं आहे त्या डबक्यात उतरू नये, त्यांची प्रतिष्ठा होईल असं माझं त्यांना एक मित्र म्हणून सांगणं आहे. ज्या पद्धतीचं डबकं काही लोकांनी तयार केलं आहे राजकारणात, डबक्यात बेडूक राहतात. देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या पक्षानं स्वतः त्या डबक्यात उतरून काही करण्याचा प्रयत्न केला तर त्यांच्या पक्षाची, प्रधानमंत्री मोदींची आणि स्वतः देवेंद्र फडणवीस यांची कमालीची अप्रतिष्ठा होईल असं माझं स्पष्ट आणि परखड मत आहे. आणि मला खात्री आहे की ते त्या डबक्यात किंवा त्या नरकात उडी मारणार नाहीत. उद्धव साहेबांना काय करायचं आहे ते निर्णय घ्यायला ते समर्थ आहे. गुवाहाटीमध्ये बसून सल्ले देऊ नका, मार्गदर्शक मंडळ नेमलेलं नाही तिकडे, इथे या, इथे बोला. पुढे काही दिवस हे पक्षाचे कार्यक्रम आहेत, ते माझ्यासाठी महत्त्वाचं आहे. या दरम्यान जर ईडीला वाटलं की त्यांना मला अटक करायची आहे तर मी जिथून आहे तिथून त्यांनी मला अटक करू शकतात. तिथून आमच्यासारख्या लोकांना बेकायदेशीरपणे तुरुंगात टाकून हे राज्य चालवायचा काही लोकांचा प्रयत्न असेल तर आम्ही तुरुंगात जायला देशासाठी, दुसऱ्या स्वातंत्र्यासाठी तयार आहोत. काही दिवसांनी मग आम्हाला सुद्धा त्यांना पेन्शन द्यावं लागेल आणि ताम्रपट द्यावा लागेल स्वातंत्र्य सैनिक म्हणून.
तर आता अनिल देसाईंनी सुद्धा एक दावा केलाय. शिंदे गटात गेलेले शिवसेनेचे 20 आमदार आपल्या संपर्कात असल्याचा दावा प्रवक्ते अनिल देसाई यांनी केलाय आणि या आमदारांना पुन्हा शिवसेनेत परतायचं असून इतकंच नाही तर सभागृहात जर विश्वासदर्शक ठरावावर मतदान झालं तर ते मविआच्या बाजूनच उभं राहतील असा दावा सुद्धा अनिल देसाई यांनी केलाय.
कुछ ऐसे 20 के ऊपर विधायक हैं जो शीर्ष नेतृत्व के, शिवसेना के शीर्ष नेतृत्व के साथ में संपर्क में है और वो आना भी चाहते हैं। उन्होंने यहाँ तक भी अपनी बात रखी है कि अगर मुंबई में आते हैं या हाउस में आते हैं, हाउस में अगर जब वो विश्वास दर्शक के लिए अगर जाएंगे, कॉन्फिडेंस मोशन के लिए जाएंगे, तब महाविकास आघाड़ी के पक्ष में, शिवसेना के पक्ष में समर्थन रहेगा उनका।
तर आता आणखी एक बातमी आहे.